नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मी प्राप्तीसाठी होण्यासाठी 13 तोडगे. 1. नखे दर मंगळवारीच काढावी. 2. गायत्री मंत्र रात्री स्नान करून 12 ते 1 चे दरम्यान 3 महिने रोज 108 वेळा म्हणावा. 3. जन्मवारी शक्यतो आळणी उपवास करावा. ओमचा जप जमेल तेवढा एक वर्षभर जप करावा. 4. दर बुधवारी मौन पाळावे व पांढरे वस्त्र परिधान करावे. हे वर्षभर कटाक्षाने पाळावे. 5. हनुमानाच्या फोटोला केवड्याचे अत्तरचा एक थेंब रोज किंवा शनिवारी तरी लावावा. तसेच कामासाठी बाहेर जाताना स्वतःच्या हातासही थेंबभर अत्तर लावावे. 6. मिळालेली रक्कम, पगार लगेच खर्च करू नये. एक रात्र तरी ती रक्कम घरातच ठेवावी. 7. 10 रुपयाचे कोया नोटेला घड्या घालून तिला पिरामिडचा आकार द्यावा व पैशाचे पाकिटात गल्ल्यात किंवा तिजोरीत ती ठेवावी. शक्यतो एक वर्षभर ही नोट खर्च करू नये. हा उपाय जरूर करून पाहण्यासारखा आहे. पैशाचा ओघ तुमचे कडे वाहत राहील. 8. एक मोठे मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिण भिंतीवर चिकटून ठेवावे. रोज सायंकाळी उदबत्ती ओवाळावी. हा उपाय ज्यांचे येणे अडकून पडले आहे त्यांनी जरूर करून पाहण्यासारखा आहे. 1 ते 2 महिन्यात येणे असलेली रक्कम घरी चालून येईल. 9. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टचे वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही बाहेर पडू नये, कारण पैसा पैशाकडेच जातो. हे शाश्वत सत्य आहे. 10. गुरुवारी जर धनलाभ झाला तर त्यापैकी 15 किंवा 30 किंवा 45 किंवा 60 रुपये एका पांढऱ्या लिफाफ्यात घालून देवघरात ठेवावे. अधिक द्रव्य खेचून आणण्याचे विलक्षण सामर्थ्य यात आहे. 11. गुरुपुष्यामृत योगावर सराफाकडून चांदीचे निरंजन दिवे लागण्यापूर्वी आणावे. त्यात रोज एक याप्रमाणे वाढवत. 12. फुलवाती व 12व्या दिवसापासून एक प्रमाणे उतरवत लावाव्यात. 1 ते 1.5 महिन्यातच खूप मोठी रक्कम घरी चालत येते असा अनेकांचा रोकडा अनुभव आहे. या काळात घरात विटाळ असेल तर ते 4 दिवस टाळून वरील उपाय करावा. 12. मधल्या बोटात अंगठी घालू नये. व्यवसायात जबरदस्त ठोकर बसण्याची शक्यता असते. मधील बोट हे शनी महाराजांचे असते. 13. कुलदैवताचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता जरूर करावी.
येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.